मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एकनाथराव खडसे यांच्याबद्दल. एकनाथराव खडसे हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. एकनाथराव खडसे एक दिग्गज नेता आहेत. ते किती वेळा मंत्री, किती वेळा विरोधी पक्ष नेता राहिले आहे. परंतु आज जी परिस्थिती त्यांच्यावर उद्भवली आहे ती एक विचित्र परिस्थिती आहे. ती परिस्थिती अशी आहे की ते धड ना बीजेपीचे आहे न धड ते NCP म्हणजे राष्ट्रवादीचे आहे. मित्रांनो, एकनाथराव खडसे हे सोयीचं राजकारण करता असा आरोप त्यांच्यावर लागला होता. त्यांनी ज्या वेळेला त्यांची सून खासदारकीला उभी होती रक्षा खडसे, तेव्हा त्यांनी बीजेपीत जाण्याचा प्रयत्न केला व त्या प्रकारे त्यांनी तशा भाषासुद्धा केल्या. परंतु त्या काळात त्यांनी बीजेपीत जाण्याचा जे प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्यांनी यशस्वीपणे आपल्या सुनेला निवडून आणलं. ती केंद्रामध्ये खासदारसुद्धा झाली आणि त्यानंतर मंत्रीसुद्धा झाली. आता पुढची गोष्ट अशी आहे की त्यांना आता बनवायचं आहे आपल्या मुलीला, म्हणजेच की त्यांची जी मुलगी आहे कन्या रोहिणी खडसे, हिला त्यांना मंत्री बनवायचं आहे किंबहुना तिला आमदार बनवायचं आहे. त्यांची ही मंशा आता या प्रकारे पुढे चालली आहे. म्हणूनच एकनाथराव खडसे यांनी बीजेपीकडनं काही मिळत नसल्यामुळे आता NCPची वाट परत धरलेली आहे. त्यांचं स्पष्ट मत आहे की शरद पवार मला कधीही सोडू शकत नाही, मी शरद पवार सोबत आहे. परंतु प्रश्न हा येतो की NCPचे शरद पवार किंबहुना त्यांची टीम, शरद पवार जरी मानलं की त्यांच्या पक्षात असतील तरी NCPची जी खालची टीम आहे ती कुठे ना कुठे एकनाथराव खडसे यांच्या विरोधात आहे, हे स्पष्टपणे दिसत आहे. मात्र त्याचप्रमाणे बीजेपीत तर तिकडे गेले तर तिकडे गिरीशमहाजन विरोधात आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेन्द्र फडणवीस विरोधात आहे. म्हणजे एका प्रकारे एकनाथराव खडसे यांच्या विरोधात भरपूर असा एक मेळावा उपस्थित झालेला आहे. मात्र या मेळाव्यातून कुठे ना कुठे एकनाथराव खडसे आपली पहिली खेळी यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे. त्यांनी आपल्या सुनेला उच्च शिखरावर पोहोचवलेलं आहे, म्हणजेच की त्या केंद्रीय मंत्री झालेल्या आहे. आता मुलीसाठी काहीतरी करावं आणि निवृत्ती घ्यावी, मला असं वाटतं हेच लक्ष एकनाथराव खडसेंचं असावं. परंतु कुठेतरी आज जनतेमध्ये एकनाथराव खडसेबद्दल ज्या भावना व्यक्त होत आहे त्या याच की एकनाथराव खडसे सोयीचं राजकारण करीत आहे. तर चला बघू एकनाथराव खडसे काय म्हणाले ते.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
म्हणजे भाजपने जर प्रवेश दिला तर भाजपत जाणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं. पण आता या अशा स्थितीमध्ये मला आता विचार करावा लागेल. भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईल.
हो, पण एक मत
पार्टीमध्ये नड्डाजींच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे, परंतु त्या प्रवेशाला काही लोकांनी विरोध केलेला दिसतो आहे आणि म्हणून तो जाहीर झालेला नाही. नाहीतर नड्डाजी विनोद तावडे, रोहिणी रक्षाताई यांच्या उपस्थितीमध्ये नड्डाजींनी माझ्या गळ्यात मफलर टाकून माझा प्रवेश घेतलेला आहे. त्याचे फोटो पण त्यांनी काढलेले आहे, परंतु खाली त्याला विरोध झाला असावा, त्यामुळे माझा प्रवेश जाहीर होऊ शकलेला नाही. आणि मला वाटतं की अशा स्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीमध्ये राहणं योग्यही नाही.
मग याचा अर्थ आता तुम्ही आगामी विधानसभेच्या निवडणूक.
चला आता.